सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आहे नवरात्रीचा सातवा दिवस आणि अर्थात देवीची सातवी माळ. आणि आजच्या या शुभदिनी आपल्यासाठी आपण घेऊन आलो आहोत एक दहा एकर पंचवीस गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट किंबहुना कोकणीवाडी. गाव आहे वाडीलिंबू, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. मित्रांनो, वर्ग एक प्रकारची शेत जमीन आहे आणि या जागेमध्ये तुम्हाला आंबा, काजू, नारळ इत्यादी लागवड ही पाहायला भेटणार आहे. आणि या कोकणी वाडीमध्ये एक छानपैकी टुमदार घर देखील आहे, ते देखील आपण पाहून घेऊया. आजच्या या पूर्ण जागेला कंपाऊंड आहे, त्यामुळे त्याची तुम्हाला चिंता करण्याची काही गरज नाही आहे. मित्रांनो, जे घर आहे ते कौलारू कोकणी घर आहे आणि घराच्या बाहेरच्या साईडला छानपैकी मोठी पडवी आहे जी एल शेपमध्ये, त्यामुळे या पडवीमध्ये बसून आपण निसर्गाचा आनंद नक्कीच घेऊ शकता. या ठिकाणी आता आपण जाऊया घरामध्ये. मित्रांनो, साधारणपणे साडेपाचशे स्क्वेअर फीटचा घर आहे, कोकणी कौलारू घर आहे. इथे बघू शकाल की हॉल आणि किचन एकत्रित स्वरूपाचा आहे. मोठाला असा हॉल आणि हॉलला लागूनच आतमधल्या साईडला किचन. पाठीमागच्या साईडला अजून एक मोठी पडवी आहे ज्या ठिकाणी आपण चुलीवरचे जेवण वगैरे ते नक्कीच करू शकता. मित्रांनो, आजच्या या प्लॉटचं वैशिष्ट्य ते म्हणजे या ठिकाणी पूर्णपणे छान अशी आंब्याची बाग मिळते, नारळाची वाडी मिळते आणि ती आहे पूर्णपणे डांबरी रस्ता टच. आजचा प्लॉट हा दोन पार्टमध्ये डिवाइड झाला आहे. साधारणपणे एक सात एकरचा प्लॉट जो आहे तो रस्त्याच्या उजव्या साईडला आहे आणि राहिलेला प्लॉट रस्त्याच्या डाव्या साईडला आहे. पाण्यासाठी म्हणाल तर जागेमध्ये विहीर आहे आणि उत्तम असं पाणी या विहिरीमध्ये उपलब्ध आहे. वर्षाच्या बाराही महिने तुम्हाला उत्तम स्वरूपाचं पाणी हे हमखास मिळणार आहे. मित्रांनो, आपण समोर बघता ती आहे पाठीमागची पडवी, ज्या ठिकाणी आपण चुलीवरचं जेवण वगैरे नक्कीच करू शकता. मित्रांनो, एपिसोडच्या सुरुवातीलाच मी गावाचं नाव सांगितलं होतं. गावाचं नाव आहे वाडीलिंबू, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. आता हे वाडीलिंबू नाव थोडंफार गमतीशीर नक्कीच आहे, पण ते गाव एक्झॅक्टली कुठे आहे हे आपण समजून घेऊया. मुंबई गोवा महामार्गापासून जो देवदे फाटा आहे, म्हणजे जो पावस रूटला जातो, त्या देवदे फाट्यापासून मुंबई गोवा महामार्गापासून बरोबर एकवीस किलोमीटरच्या अंतरावरती वाडीलिंबू हे गाव आहे आणि प्रॉपर डांबरी रस्ता असल्याची प्रॉपर्टी आहे. इकडनं आपल्या या प्रॉपर्टीपासून पावस हे जे देवस्थान आहे ते साधारणपणे पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि जवळचा समुद्र किनारा म्हणाल तर गणेशगुळे समुद्र किनारा साधारणपणे पंचवीस मिनिटाच्या अंतरावरती आहे. मार्केटचा आपण विचार केला तर सापूचे तळे बाजारपेठ मोजून दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. बस स्टॉप बाहेरच आहे, प्लॉटला लागून साधारणपणे पन्नास मीटरच्या अंतरावरती. रत्नागिरी रेल्वे स्थानक आपल्या जागेपासून एका तासाच्या अंतरावरती आहे. मोठी शहर म्हणाल तर मुंबईपासून साधारणपणे तीनशे साठ किलोमीटरच्या अंतरावरती, पुण्यापासून एक तीनशे एकोणीस किलोमीटरच्या अंतरावरती आणि कोल्हापूरपासून एकशे तीस किलोमीटरच्या अंतरावरती आजचा हा प्लॉट आहे, जो आहे दहा एकर पंचवीस गुंठ्याचा. आता प्लांटेशनविषयी आपण या गोष्टी काही समजून घेऊया. मित्रांनो, आपल्या या कोकणी वाडीमध्ये तुम्हाला भरघोस प्लांटेशन पाहायला भेटतंय. आंब्याची साधारणपणे सव्वाशे झाडे आहेत, काजूची साधारणपणे एक नव्वद ते शंभर झाडे आहेत, एक नारळ साठ ते सत्तर आहेत आणि इतरही फळझाड फुलझाडं या प्लॉटमध्ये तुम्हाला मिळून जात आहेत. मित्रांनो, हा आपला डांबरी रस्ता, या लागूनच आपला हा प्लॉट, पूर्ण जागेला कंपाऊंड आहे, छानपैकी गेट आहे आणि बोलल्याप्रमाणे हा प्लॉट दोन पार्टमध्ये डिवाइड झाला आहे. हा जो समोरचा पार्ट आहे तो साधारणपणे साडेसात एकरचा प्लॉट आणि राहिलेला प्लॉट जो समोर आहे तो. मित्रांनो, आता या जागेचा विचार केला तर ही आहे शेतजमीन, ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी. त्यामुळे अर्थात ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण ऑफिशियली लिगली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. आणि आपण जर शेतकरी असाल, कोकणामध्ये एक मोठाली कोकणी वाडी एखादी जागा तुम्हाला पाहिजे असेल तर या जागेचा आपण नक्कीच विचार करू शकता. मित्रांनो, रत्नागिरी आणि लांजा याच्या सीमेवर असल्याचं हे वाडीलिंबू गाव आहे आणि या वाडीलिंबू गावामधली आजची दहा एकर पंचवीस गुंठ्याची शेतजमीन ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी जी आहे वर्ग एक प्रकारची. मित्रांनो, कातळमाती मिक्स स्वरूपाचा प्लॉट आहे आणि पूर्ण जागेमध्ये प्लांटेशन जागा मालकांनी केलं आहे. आंब्याची लागवड थोडीफार नवीन आहे, त्यामुळे तुम्हाला थोडी मेहनतही नक्कीच घ्यावी लागेल. मित्रांनो, या पूर्ण प्लॉटचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे दीड कोटी, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल, एक कोटी पन्नास लाख रुपये. तुम्हाला मित्रांनो हा प्लॉट आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात? आवडत असतील तर फक्त अक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. आणि अजून एक गोष्ट, आपलं कोकण वास्तूचं ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे ज्यावर कोकणामधल्या प्रॉपर्टीची माहिती ही ऑलमोस्ट दररोज असते आणि त्या प्रॉपर्टीची माहिती मिस न करण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या कोकण वास्तूच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. त्यावर क्लिक करून आपण तो ग्रुप जॉईन करू शकता, जेणेकरून कोकणामधल्या प्रॉपर्टीची माहिती आपण घर बसल्या घेऊ शकाल केवळ एका मोबाईलच्या क्लिकवर. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.